अ, नमस्कार, मी Sandeep Gachande, अ, Muktchhand Natya Sanstha अ, मुंबई केंद्रातून आमचं नाटक तिने घडविला श्याम हे अ, प्रथम आलं होतं आणि आज त्याचा पारितोषिक वितरण समारंभ पार पडला आहे आणि खूप छान असं आयोजन आणि नियोजन अ, सांस्कृतिक कार्य संचालनालयातर्फे करण्यात आलं होतं आणि अ, ह्या अशा स्पर्धेमुळे आमच्यासारख्या कलाकारांना खूप प्रोत्साहन मिळतं. तर अ, असे ह्या स्पर्धा अशाच अविरतपणे भरवत राहा. आणि अ, नाटकाबद्दल जर सांगायचं म्हटलं तर तिने घडविला श्याम या नाटकाबद्दल अ, थोडक्यात असं सांगेल की अ, जसे श्यामच्या आईने श्यामवरती संस्कार केले होते तर ते संस्कार कधीही आउटडेटेड होऊ शकत नाहीत. तर तोच विषय आम्ही या नाटकामध्ये दाखवला आहे. आणि आत्ताच्या आईसमोर एक मोठं चॅलेंज आहे की तिने तिचा आजचा श्याम कसा घडवला पाहिजे आणि तो घडवताना आजच्या आईसमोर काय काय चॅलेंजेस आहेत, तर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही ह्या नाटकाच्या माध्यमातून दाखवल्यात आणि अ, परीक्षकांनी त्याचं अ, खूप छान पद्धतीने असं अ, परीक्षण केलं आणि त्या विषयाला दखल घेतली आणि मुंबई केंद्रात ते नाटक प्रथम आलं. अ, प्रथम नाटक मिळालं, रौप्य पदक मिळालं प्रणवला. अ, करिश्मा वाघ मॅडमला उत्कृष्ट दिग्दर्शन प्रथम पारितोषिक मिळालं आणि अ, वेशभूषेसाठी रंगभूषेसाठी प्रथम पारितोषिक मिळालं. त्यासाठी सगळे आयोजक आणि अ, सांस्कृतिक कार्य संचालनालयाचे मी मुक्तछंद नाट्यसंस्थेचा संस्थापक आणि तिने घडविला श्याम या नाटकाचा लेखक या नात्याने मनापासून आभार व्यक्त करतो.
आणि लेखक म्हणून अ, आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की लेखक म्हणून फायनलला द्वितीय पारितोषिक Sandeep Gachande सरांना मिळालं. मागच्या वर्षीही त्यांना महाराष्ट्राचा प्रथम पुरस्कार लेखक मिळाला होता आणि त्याच्यामुळे आम्हाला खरंच खूप छान वाटतं. दरवर्षी आम्ही यामध्ये सहभाग घेतो आणि त्यामुळे आमचा उत्साह खूप वाढतो. अ, असंच अ, स्पर्धा राबवत राहा आणि आम्हा सगळ्यांना सहकार्य करा. आम्ही कायम सोबत आहोत. अ, रंगभूमी ऑलवेज ब्लेस आमच्या पूर्ण टीमसाठी. सो प्लीज हे श्रेय आमच्या अ, फक्त इथे तुमच्या समोर जे आहोत यांचं नसून तर अख्ख्या टीमचं आहे. मी टीमला इन्व्हाइट करेल की पूर्ण टीमने या प्लीज, कारण हे तुमचं आहे आणि सगळ्यांना दिसू दे की टीम कोण आहे. सगळ्यांनी यायचंय.